हाय फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं स्वाद रेसिपीमध्ये अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण सांडग्याची रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. याच्यापूर्वीच मी सांडगे कसे करायचेचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आता आपण इथं गॅस सुरू करून त्यावरती एक कढई ठेवायची, कढई गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये एक अर्धा वाटी सांडगा व्यवस्थित मंद गॅसवरती भाजून घ्यायचा. तर मी ही भाजी चार लोकांसाठी करते. सांडगा तुम्ही अगदी कमी क्वांटिटीमध्ये घेतला तरीसुद्धा सांडग्याची भाजी भरपूर होते आणि रस्सा भाजी सांडग्याची खूप छान लागते. तर यामध्ये अगदी थोडंसं मी तेल घातले आणि सांडगा व्यवस्थित भाजून घेणार आहे. सांडगा छान असा भाजून झाला की आपण तो बाजूला ठेवून देऊ. आणि आता आपण जे सांडग्याची भाजी आहे ही झटपट अशी कुकरमध्ये करणार आहोत, त्यामुळे वेळ आणि गॅस दोन्हीचीही बचत होते. आता कुकर गरम झाला की त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलं तर तेलाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण कमी किंवा जास्त ठेवायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन ते तीन पानं मी कढीपत्त्याची घातलेली आहेत. कढीपत्ता छान असा तडतडला, कढीपत्त्याचा सुवास आहे तो तेलामध्ये छान असा उतरला पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये आपण मध्यम आकाराचा एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे तो घालायचा आणि कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा. कांदा छान असा आपला व्यवस्थित परतला गेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये भाजलेला सांडगा घालायचा आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण यामध्ये लाल तिखट घालणार आहोत, तर लाल तिखट आपल्या आवडीनुसार आपण कमी किंवा जास्त वापरायचं आहे. आणि लाल तिखट घातल्यानंतर मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्यानंतर बेडगी मिरची पावडर फक्त मी कलर छान येण्यासाठी घातलेला आहे, अगदी ऑप्शनल आहे, त्यामुळे टेस्टमध्ये कोणताही फरक पडत नाही. त्यानंतर एक चमचाभर सब्जी मसाला मी घालते. जर तुमच्याकडे सब्जी मसाला नसेल तर थोडासा गरम मसाला घातला तरीसुद्धा चालतं. आता आपण त्यामध्ये गरम पाणी घातलं. गरम पाण्यामुळे काय होतं, एक तर सांडगा पटकन शिजला जात नाही, त्यामुळे मी गरम पाण्याचा वापर करते. त्यामुळे काय होईल, आपला सांडगा हा पटकन शिजला जाईल. सोबतच आपण कुकरमध्ये करतोय त्यामुळे आपला हा सांडगा रेग्युलरपेक्षा हा लवकरच शिजणार आहे. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं. आता आपल्या सांडग्याला एक छान अशी उकळी आल्यानंतर आपण यामध्ये दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे आणि दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या.
आपण रोजच्या भाज्या ह्या हलक्या असाव्या, सोबतच कमी मसाल्याच्या असाव्या, त्यामुळे ते पचायलाही सोपं पडतं आणि आपलं आरोग्यही छान राहतं. त्यामुळे माझ्या मोस्टली अशा रेग्युलरच्या भाज्या फार कमी मसाल्यात मी करते. आता आपल्या कुकरला दोन तीन शिट्ट्या करून झाल्यानंतर एक पंधरा कुकरची पूर्ण शिट्टी जाऊन द्यायची आणि मगच आपण हा कुकर ओपन करायचा आहे, कारण वाफेवरती सुद्धा आपली राहिलेली भाजी जर थोडीफार कच्ची असेल तर ती शिजली जाते. तुम्ही बघू शकता, मी कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दाखवते की खूप छान आपल्या भाजीला कलर आलेला आहे आणि खूप छान सांडगा आपला हा तयार झालेला आहे. आता थोडीशी वरून कोथिंबीर आणि एक मिनिटभर मी पुन्हा थोडंसं शिजवून घेतले आणि आपला ही सांडग्याची भाजी तयार झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये आपण ही भाजी काढून घेऊ. तुम्ही कलर बघू शकता, थिकनेससुद्धा छान आलेला आहे. तर पुन्हा भेटू अशाच नवनवीन आणि जायकेदार रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.